जे शिरपूर ते कळमनापर्यंत जे रस्ता झाला होता, त्यामध्ये जे पॅचेस पडले आहे, त्याचे आज काम, पॅचेसचे काम सुरू झालं आहे. आजपासूनच सुरू झालं आहे. लागे वाटल्यास मी फोटो पाठवून देतो.
पण हे तुम्ही आम्ही जे म्हणतो ते पॅचेसचे अभ्रक आहे, त्याला त्रास होते. याले पॅचेस कसं म्हणता येईल? तुम्ही तर गिट्टी वापरून राहिले, सिमेंट तुम्ही डांबरही वापरून राहिले आणि सगळंच वापरून राहिले. म्हणजे चंद्रपूर जिल्ह्यात राज्य मार्गावर काम केलं, क्रशिंग केलं जाते, मशीन असते क्रशिंगची, ते क्रश करते. तेवढी जागा जेवढी 5 फूट असेल, 2 फूट तेवढीच काढते आणि तेवढ्याच जागेवर बरोबर असं वाटतं की हा रस्ता एकजीव झाला, हा रस्ता वेगळा नाही आहे दुरुस्तीवाला. आणि आंध्रामध्ये तर एकदम टॉप पद्धत आहे, त्याचे तर डब्बाच मारला जाते एवढा, ते चौकोन डब्बा मारते.
डाबर खाऊन टाकते.
हा?
डाबर खाऊन टाकते.
नाही, ते डब्बा मारते आणि डब्बा मारल्यावर तेवढा डब्बा पॅक करते. पण नाही, आता इथे कोळशाचं डस्ट जे उडत आहे, टारपोलिन आता झाकून आहे समजा 100% एखाद्या वेळेस. तो ये लिखित में दिया है क्या कि ऐसी अभी तक मैकेनिज्म में कोई ऐसी लॉरी बनी नहीं है, इसलिए हम टारपोलिन झकते हैं. कानून में कहीं पर टारपोलिन वर्ड नहीं है, कोई भी किसी भी आरटीओ के यहाँ पर नहीं है ना. सीधा मार्गदर्शन रहता है, जो इसको अधिकार रहता है, सेक्रेटरी को अधिकार रहता है या पुलिस वाले के जो कमिश्नर है उसको अधिकार, उसमें भी नहीं है, टारपोलिन वर्ड ही नहीं है. आपके काटा घर के बाहर आती है कैसी, कौन से नियम से आती है?
उसको बाहर निकाल आने के बाद ही आप लोग जो चेक पोस्ट से वजन होने के बाद, जब उसके बाद ही बांधा जाता है, पहले से बांधा नहीं जाता है।
चेक पोस्ट होने के बाद में देखो, चेक पोस्ट होने के बाद आपकी जो एरिया है ना, वो कोलगांव फाटे तक है, वहाँ से भी 2 किलोमीटर है, 2 किलोमीटर आपका एरिया है, आपके एरिया के अंदर से
वजन होने के बाद ही बांधा जाता है। उसको मैं जरूर करवा लेंगे, उसके लिए नहीं होने देंगे, उसको नहीं होने। ऐसा हम चेक करा लेंगे।
गाड़ी में डिस्टेंस कितना रहना चाहिए पब्लिक रोड पे?
चलाते समय में.
10 गाड़ी आपकी लग के चल रही.
अरे बैलगाड़ी वाला है ना, खेत में से बाहर रोड पे आने वाला ना, उसको आधा घंटा रुकना पड़ता.
अभी गाड़ी का क्या है ना, जितना ट्रैफिक ज्यादा रहने से कारण
नहीं, ट्रेन बन रही है आपकी, पूरी ट्रेन जा रही है.
नहीं, वो नहीं बात कर ट्रेन बन रही है, मतलब अगर बैलगाड़ी एक खेत में जा रही है, इधर रोड है, उतरने के लिए उसको रुकना पड़ता आधा घंटा और चढ़ने के लिए भी रुकना पड़ता, क्योंकि ये गाड़ियाँ जा रही है. ये तो बताना चाहिए भाई.
आज बोरगाव फाटा इथे चक्काजाम आंदोलन शेतकऱ्याच्या हितासाठी करण्यात आलेलं आहे. WCLमुळे जे काही शेतकऱ्याचं नुकसान झालं ते नुकसान भरपाई देण्यात यावी. हेक्टरी 1,65,000 रुपये नुकसान भरपाई कास्तकाराला देण्यात यावी, यासाठी आम्ही या ठिकाणी आंदोलन केलं, रस्ता रोको आंदोलन केलं. आमच्या कास्तकाराला न्याय मिळावा, आमचा बाप जगला पाहिजे या हेतूनं आम्ही आमचं आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे. मग आमचा बाप जेव्हा सकाळपासून या डस्ट असलेल्या शेतामध्ये जातो आणि त्याला फुफ्फुसाचे रोग होतात, दमाचा त्रास होतो, अशावेळी आम्हाला एक तिकडं पिकी नाही आणि दुसरीकडं मेडिकलचा खर्च, अशा दोन्ही बाजूनं आम्ही संकटात सुलामी संकटात सापडलेलो आहोत. तरी या संकटातून बाहेर निघण्यासाठी आम्ही नुकसान भरपाई म्हणून आज चक्काजाम आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे. आणि या ठिकाणी काही गोष्टी अधिकाऱ्यांनी मान्य केल्या आहे, परंतु त्यांचं सोयीस्कर असं काही उत्तर आम्हाला मिळालेलं नाही. आमच्या मागण्या पूर्ण नाही केल्यास येत्या काळामध्ये पुन्हा आम्ही या ठिकाणी आमरण उपोषण चालू करणार आहोत. जिथपर्यंत खांदला, बोरगाव, शिरपूर, वेडाबाई, आबई या गावातील कास्तकारांना न्याय मिळणार नाही तोपर्यंत हा लढा सुरूच राहील. आज ही लढ्याची सुरुवात आहे, परंतु या ठिकाणी आम्हाला न्याय मिळाला नाही तर समोर आमरण उपोषण आम्ही या गावाला घेऊन मी सरपंच या प्रथम नागरिक खांदला सरपंच या नात्याने या ठिकाणी मी हे बोलू इच्छितो की आमच्या गावाला न्याय मिळाला नाही तर समोर आम्ही आमरण उपोषण करू.
आज 18 डिसेंबर 2024 रोजी कोलगाव साखरा, शिंदोला, आबई फाटा, शिरपूर, चारगाव चौकी मार्गे रेल्वे सायडिंग घुग्घुस येथे जाणाऱ्या वेकोलीच्या पैनगंगा, कोलगाव, मुंगोली खाणीमुळे उत्खनन होणाऱ्या कोळशाची वाहतूक या ठिकाणी होते आणि त्या वाहतुकीला टार्पोलिन झाकत नसल्यामुळे लगतच्या कापूस, सोयाबीन, तूर याची नुकसान भरपाई देण्यात यावी आणि सार्वजनिक बांधकाम विभागाने हा 50 टनाची वाहतूक असताना त्या भार क्षमतेनुसार रस्ता निर्माण करावा यासाठी खांदल्याचे सरपंच हेमंतभाऊ गौरकर यांच्या पुढाकारामध्ये ग्रामस्थांच्या सहकार्याने आज इथे रस्ता रोको आंदोलन करण्यात आलं. या प्रसंगी वेकोलीचे विनीत कुमार साहेब, या ठिकाणी पोलीस विभागाचे शिंदे साहेब, महसूल विभागाचे मंडल अधिकारी बांधकाम विभागाचे राठी साहेब हे सर्व संबंधित अधिकारी उपस्थित झाले आणि सर्वांनी आपापले लेखी आश्वासनं आम्हाला या ठिकाणी दिली आहे आणि आम्ही हे लाक्षणिक रस्ता रोको आंदोलन या ठिकाणी स्थगित करत आहोत. मात्र दिलेल्या आश्वासनाप्रमाणे यांनी येण्या 15 दिवसामध्ये अंमलबजावणी न केल्यास मात्र लोकशाही मार्गाने या ठिकाणी लोकांच्या जीवनमरणाचा प्रश्न आणि शेती उत्पन्नाचा प्रश्न निर्माण झाला, याकरता तीव्र आंदोलन भविष्यात आम्हाला करण्याची वेळ येणार नाही. अशी वेळ येऊ नये यासाठी दिलेल्या आश्वासनाची यांनी पूर्तता करावी आणि हा लढा शासनाने नुकसान भरपाईच्या संदर्भात कुठलंही धोरण नसल्यामुळे नैसर्गिक आपत्तीच्या धर्तीवर हेक्टरी 1,65,000चं नुकसान होत असताना 13,600 रुपये दिले जाते, ते न देता आम्हाला मानवनिर्मित वेकोलीच्या वाहतुकीमुळे नुकसान होत आहे म्हणून आमचं वर्षभराचे उत्पन्न जे होते त्याप्रमाणे शासनाच्या बाजारभावाप्रमाणे भरपाई देण्यात यावे, यासाठी शासन निर्णय द्यावा, यासाठी आम्ही महाराष्ट्र राज्याचे मंत्री यांच्याकडे पाठपुरावा सुद्धा या आंदोलनाच्या निमित्तानं करणार आहोत.